Uddhav Thackeray 4 ऑगस्टला Delhi दौऱ्यावर जाणार आहेत. राजधानी Delhi मध्ये इंडिया आघाडीच्या नेत्यांची Uddhav Thackeray भेट घेणार आहेत. महत्त्वाची बातमी आहे Uddhav Thackeray यांच्या Delhi दौऱ्यासंदर्भातली. Uddhav Thackeray 4 ऑगस्टला Delhi च्या दौऱ्यावर जाणार आहेत आणि Delhi मध्ये जाऊन इंडिया आघाडीच्या नेत्यांची ते भेट घेणार असल्याचं कळतंय. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्या बरोबर आहेत. उर्वशी, Uddhav Thackeray 4 ऑगस्टला Delhi दौरा करणार असल्याचं कळतंय, काय नेमकं दौऱ्यामागचं कारण आहे?
ही खूप महत्वाची अशी व्हिजिट असणार आहे Uddhav Thackeray यांची. एकतर येणाऱ्या स्टेट इलेक्शन्सला घेऊन आणि तसंच आपण बघितलं तर एक दिवसाची कुठे ना कुठे ही व्हिजिट असणार आणि तेव्हा सगळ्या इंडिया गटाच्या ज्या पॉलिटिकल पार्टीज आहेत आणि ज्या नेते आहेत इम्पॉर्टंट त्यांना घेऊन ती भेट असणार आहेत. यात खूप सगळ्या चर्चा होऊ शकतात, मग त्या सीट शेअरिंगच्या सुद्धा किंवा कोणत्या प्रमाणाने कोणते कॅन्डिडेट्स कुठे कसे असणार याला घेऊन एक सेट ऑफ मीटिंग 4 ऑगस्टला असणार, जेव्हा Uddhav Thackeray हे Delhi त असणार, राजधानीत येणार आणि चर्चा करतील इंडिया गटाच्या लीडर्स बरोबर.
ठीक, उर्वशी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी Delhi मधून आपल्या बरोबर होत्या.
Zee 24 Taas.